रामकृष्ण हरी. आपल्यासमोर सादर करते अंबिका मातेचे गीत. पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. या डोळ्यांच्या दोन रांजणी, या डोळ्यांच्या दोन रांजणी, पस्ताव्याचे भरले पाणी, पस्ताव्याचे भरले पाणी, त्या पाण्याने न्हाऊ घालिते, त्या पाण्याने न्हाऊ घालिते, बसवून पाटावरी अंबिका, बसवून पाटावरी अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. रक्तामधले इमान बळकट, रक्तामधले इमान बळकट, त्याचा भाळी भरते मळवट, त्याचा भाळी भरते मळवट, भलेपणाची फुले वाहिते, भलेपणाची फुले वाहिते, वाकुन चरणावरी अंबिका, वाकुन चरणावरी अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. चुकाचा कवत केली भाजी, चुकाचा कवत केली भाजी, भाव भक्तीची भाकर ताजी, भाव भक्तीची भाकर ताजी, लेक दरिद्री तुला विनविते, लेक दरिद्री तुला विनविते, माते भोजन करी अंबिका, माते भोजन करी अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी.